हो, सगळ्यांना नमस्कार माझा रामकृष्ण हरी. आज मी बनवत आहे सँडविच माझ्या पोरांसाठी. तर चला तर मग त्याचा रेसिपी तुम्हाला दाखवते. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मस्त रेसिपी आहे आणि जसं पोरांना पाहिजे तसं मी बनवली आहे सँडविच. तर हे बघा, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नक्की बनवून बघा. हे काय त्रिशा, काय केली ते सांग आता, खाऊन सांग कसं झालंय.
हे बघा, चीजी दिसतच नाही.
हां, खा, पहिले खा, खाऊन सांग कसं झालंय. हां, चांगलं नाही झालंय? कशी आहेस ग तू? पिझ्झा कसं झालंय?
पिझ्झा.
आणि ही काय बोलते, कसं झालंय ग pizza? Pizza pizza sorry, sandwich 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 कसं झालं आहे? कसं झालंय ग त्रिशा सँडविच?
और ढेर सारा मीठा मीठा.
लॉंग व्हिडिओमध्ये टाकली आहे, नक्की बघा तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये सँडविच कसं बनवतो.